नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव पोलीस ठाण्यात नवी दमदार जबाबदारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी पदभार स्वीकारला. कडेगाव पोलीस ठाण्यात नवा उत्साह आणि शिस्तीचा शंखनाद झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी नुकताच कडेगाव पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. माजी पोलीस निरीक्षक शेवाळे यांची बदली तासगाव येथे झाली असून त्यांच्या जागी कोकाटे यांनी कार्यभार हाती घेतला आहे. सांगली जिल्ह्यातील कडेगाव पोलीस स्टेशन हे शांत व अनुशासनप्रिय ठाण्यांपैकी एक म्हणून ओळखले जाते. येथे गुन्हेगारीचे प्रमाण तुलनेने कमी असले तरी निवडणुका व काही सामाजिक प्रसंगादरम्यान तणाव निर्माण होतो. नवीन अधिकारी गणेश कोकाटे यांच्या पुढे आता आव्हान आहे ते छोट्या मोठ्या चोऱ्या, शेतातील मोटार चोरी तसेच तरुणाईला गुन्हेगारीच्या गर्तेत जाण्यापासून वाचवण्याचे. त्यांनी गावोगाव फिरून नागरिकांशी संवाद साधण्यास प्रारंभ केला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये अपेक्षा आहे की कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासन अधिक तत्पर, संवेदनशील आणि जनतेच्या जवळ राहील. कडेगावमध्ये नवीन फाळकुटदादा निर्माण होणार नाहीत, गुन्हेगारीला आळा घालणं हेच ध्येय आहे, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी सांगितले. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.